रानटी हत्ती एकच आलेला होता गोठणगाव परिक्षेत्रामध्ये, डोंगरगाव, जांभळी, तुकुमनारायण परिसरात आणि त्या परिसरात जवळजवळ दहा लोक मिळून एक हेक्टर नुकसान झाली आहे. त्याचे केसेस सुद्धा ऑनलाईन झालेले आहेत. त्याची केस मंजुरीकरिता इथे आल्यानंतर लगेच त्यांना आपण शासनाच्या निकषाप्रमाणे अनुदान वाटप करण्यात येईल. सर्वात महत्त्वाचं माझं हेच सांगणं आहे की गावकऱ्यांनी स्वतःहून स्वतः गावाची स्वच्छता ठेवणे, गावाच्या आजूबाजूचा परिसर झुडपीमुक्त ठेवणे, घराजवळचे परिसर झुडपीमुक्त ठेवणे आणि सर्वात मोठा जो आपला वेस्टेज आहे पोल्ट्री फार्मचा किंवा बाजाराचा, तर त्यांना व्यवस्थित एखादा खड्डा करून मोठा तिथे गड्ड्यात डिस्पोज करणे गरजेचं आहे, जेणेकरून त्याच्या वासीवर बिबट्या वगैरे गावामध्ये किंवा येऊ नये म्हणून यासाठी हा सर्वात महत्त्वाचा आहे. बिबट्याचा हल्ला वन्य प्राण्याचा तो सांगता येणारा नाही आहे, तरी याच्यातून सर्वात महत्त्वाचा मुद्दा असाच आहे, कोंबड्या बकऱ्या जे आहेत त्या आपण एका बंदिस्त शामियान्यात तो पॅक याच्यात जर असेल तर बिबट त्याचा येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचा झुडपे सफाई होणे ही खूप गरजेची आहे. लहान मुलांना एकट्यात जाऊ नये, शेतात जाताना एकटे न जाता दोघं तिघांनी मिळून जावे. आतापर्यंत चार छोट्या बालकांवर बिबटचा हल्ला झालेला आहे गोठणगाव परिक्षेत्रामध्ये, त्याच्यात एकाचा मृत्यू झालेला आहे. तो बिबट आपण जेरबंद करून त्याला बंदिस्त केलेला केलेला आहे.